गेल्या दोन दिवसांमध्ये ज्यांना उमेदवारी मिळू शकली नाही अशा इच्छुकांचा आक्रोश तुम्ही बघितला असेल. म्हणजे टीव्हीवर सध्या तेच चालू आहे. कोणी रडत होतं, कोणी अंगावर पेट्रोल टाकून घेत होतं, कोणी गाडीसमोर शिव्यांची लाखोळी वाहत होतं, तर कोणी उपोषणाला बसत होतं. तुम्ही जर नीटपणे बघितलं असेल तर या आक्रोश करणाऱ्यांमध्ये सर्वाधिक कार्यकर्ते होते ते म्हणजे भाजपचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यापैकी बहुतांश कार्यकर्ते हे भाजपचे निष्ठावान, म्हणजे ज्यांनी वर्षानुवर्ष भाजपमध्ये काम केलंय असे कार्यकर्ते होते. मग भाजपच्या निष्ठावंतांवर ही वेळ नेमकी का आली? त्यांना पक्षानं उमेदवाऱ्या का दिल्या नाहीत? नेमकं असं काय घडलं की एवढ्या मोठ्या प्रमाणावर निष्ठावंतांची नाराजी ही भाजपसमोर उभी राहिली? आता एवढंच नाही तर सर्वच पक्षांनी नेमक्या कोणत्या निकषावर उमेदवाऱ्या दिल्या या गोष्टीची चर्चा सुद्धा या निमित्तानं व्हायला सुरुवात झाली. म्हणजे ते निकष सुद्धा आपण आज तपासून बघणार आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर भाजपमध्ये निष्ठावंतांवर अन्याय होतो असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. परवा महानगरपालिकांच्या निवडणुकांचे फॉर्म भरायची शेवटची तारीख होती आणि या शेवटच्या दिवसापर्यंत कोणत्याही पक्षानं उमेदवारांची यादी घोषित केली नाही. त्यामुळे नेमकी कोणाला उमेदवारी मिळणार आणि कोणाला डावललं जाणार याबद्दल सगळ्यांच्याच मनात संभ्रम होता. विशेष म्हणजे नेत्यांनी सगळ्यांनाच तुम्हाला उमेदवारी देतो, तुमचं तर फिक्सच आहे, तुम्हाला तर काही विचारायचीच गरज नाहीये, अशी आश्वासनं दिली होती. त्यामुळं सगळेच उमेदवार किंवा सगळेच इच्छुक हे आशेवर होते. पण आपल्याला उमेदवारी मिळणार नाही हे लक्षात आल्यानंतर या इच्छुकांचा बांध फुटला आणि त्यांना धक्का बसला. हा धक्का बसल्यानंतर नेमकं काय करायचं हे त्यांना समजत नव्हतं. आणि तुम्ही टीव्हीवर बघितलं असेल की कोण चक्कर येऊन पडत होतं, कोणाला हार्ट अटॅक येत होता, कोण आत्मदहनाचा प्रयत्न करत होतं, कोण उपोषणाला बसत होतं, अशा सगळ्या गोष्टी ते करत होते. आणि यातली लक्षणीय बाब म्हणजे यातले सर्वाधिक कार्यकर्ते हे भाजपचे होते. आणि विशेष म्हणजे यापैकी बहुतेक कार्यकर्ते हे सत्तेत नसताना सुद्धा भाजपसाठी राबत होते, तळागाळात काम करत होते आणि भाजपची विचारधाराही घेऊन चालत होते. त्यामुळं आता पक्षाला चांगले दिवस आल्यानंतर आपल्याला संधी दिली जाईल अशी त्यांची अपेक्षा होती आणि ती अपेक्षा त्यांनी करणं साहजिक होतं.
पण भाजपनं ज्या घाऊक पद्धतीनं बाहेरच्या पक्षातल्या लोकांना आपल्या पक्षात प्रवेश दिला, म्हणजे भाजपनं या आयारामांसाठी दरवाजे खिडक्या तर उघड्या ठेवल्याच होत्या, पण त्यांना आत घेण्यासाठी घराच्या भिंती सुद्धा भाजपनं पाडल्यात असं म्हणावं लागेल. आता एवढ्या मोठ्या प्रमाणावर बाहेरच्या पक्षातले लोक पक्षात आल्यानंतर पक्षात इच्छुकांची गर्दी वाढणार हे साहजिक होतं. आणि या इच्छुकांच्या गर्दीत भाजपच्या नेत्यांनी ना विचारधारा पाहिली, ना निष्ठा पाहिली, ना इच्छुकांचं काम पाहिलं. त्यांनी पाहिलं फक्त निवडून येण्याची क्षमता. आता त्यांनी हा एकमेव निकष लावल्यामुळं भाजपच्या निष्ठावंतांचा तिथं निभाव लागणं हे शक्य नव्हतं, कारण की आयाराम हे फक्त भाजपची लाट आणि स्वतःचं बळ यांचं कॉम्बिनेशन करून निवडून येण्यासाठीच भाजपमध्ये आले होते, हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे एवढी वर्ष काम करून सुद्धा जर आपल्याला संधी मिळत नसेल आणि काल परवा पक्षात आलेल्या व्यक्तीला जर तिकीट मिळत असेल तर निष्ठावंत कार्यकर्त्यांचा हा आक्रोश होणार हे साहजिक होतं आणि घडलंही तसंच. आता इच्छुकांच्या या आक्रोशामधून, त्यांच्या नेत्यांवर असलेल्या रोषामधून एक महत्वाची गोष्ट समोर आली. मग ती महत्वाची गोष्ट कोणती आहे? तर ती महत्वाची गोष्ट म्हणजे भाजप हा पूर्वी जसा विचारांचा पक्ष म्हणून ओळखला जायचा तसा आता तो विचारांचा पक्ष राहिलेला नाहीये. आता भाजप फक्त सत्तेचा पक्ष झालाय हे पुन्हा एकदा सिद्ध झालं. पूर्वी शिस्तीचा पक्ष, विचारधारेला चिटकून असलेल्या कडवट कार्यकर्त्यांचा पक्ष अशी भाजपची ओळख होती. पण गेल्या काही वर्षांमध्ये भाजप हा फक्त निवडणूक जिंकणारी एक मशिनरी झालाय. त्यामुळं विचारधारा असतील, तत्व असेल, या गोष्टींपासून हा पक्ष कोसो दूर गेलाय. आणि आता फक्त एनकेएम प्रकारे सत्ता मिळवायची, म्हणजे साम दाम दंड भेद या सगळ्या क्लुप्त्या वापरायच्या आणि सत्ता मिळवायची, हा एक कलमी कार्यक्रम भाजपनं आता सुरू केलाय. त्यामुळे फक्त सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हीच एकमेव विचारधारा असलेली लोक सध्या भाजपच्या वर्तुळात जमा झाली आहेत. आता निवडणूक जिंकण्याची क्षमता पाहणारा भाजप हा एकमेव पक्ष आहे का? तर तसं नाहीये. जवळपास सर्वच पक्षांमध्ये कमी अधिक प्रमाणात ही वृत्ती फोफावली असं दिसतं. म्हणजे उदाहरणच जर घ्यायचं झालं तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं उदाहरण घ्या. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं पुण्यातून कुख्यात गुंड असलेल्या gaja marneच्या बायकोला तिकीट दिलंय. सोबतच आंदेकर टोळीचा प्रमुख असलेल्या कुख्यात गुंड बंडू आंदेकरच्या कुटुंबात दोन तिकीटं दिलीत. त्यामुळं एरवी गुन्हेगारांना टायरमध्ये घालून मारलं पाहिजे, गुंडांची दहशत मोडून काढली पाहिजे, मी बीडची दहशत मोडून काढणार आहे, माझी शिस्त अशी, माझं काम तसं, अशा मोठमोठ्या वल्गना हे ajit pawar करत असतात. की त्यांच्या या वल्गना किती ढोंगी आहेत हे या निमित्तानं दिसून आलंय.
दुसरी गोष्ट म्हणजे अजित पवारांना कोणतीही विचारधारा नाहीये, त्यांना कोणतीही तत्व नाहीयेत, त्यांना कोणतीही मूल्य नाहीयेत आणि सत्ता हेच त्यांचं एकमेव तत्व आणि एकमेव मूल्य आहे, हे अजित पवारांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं. एकंदरीत सत्तेसाठी आम्ही कोणासोबतही जाऊ शकतो, कोणालाही उमेदवारी देऊ शकतो, मग तो गुन्हेगार असो किंवा खंडणी गोळा करणारा असो, याबद्दल आम्हाला काही घेणं देणं नाहीये, असंच या पक्षांचं वर्तन आहे. आता ajit pawar असतील, भाजप असेल किंवा इतर कोणताही पक्ष असेल, या लोकांच्या या ढोंगी आणि स्वार्थी कारभाराला बघितल्यानंतर त्यांना मतदान करायचं का हा विचार आता जनतेनं करायचा आहे. सोबतच सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे घरादारावर तुळशीपत्र ठेवून पक्षाशी निष्ठा बाळगणाऱ्या आणि त्यातून पक्ष आपल्याला काहीतरी संधी देईल अशी अपेक्षा ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या घटनाक्रमातून काहीतरी शिकलं पाहिजे असं मला वाटतं. थांबूयात आपण इथे. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? भाजपच्या आणि ajit pawar गटाच्या या संधीसाधू राजकारणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं या गोष्टी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Logical Siddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.